श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. सव्वीस दिवस शुक्रदेव देणार पैसाच पैसा. अठ्ठेचाळीस तासांनी या चार राशींच्या आयुष्यात येणार आनंदाचे क्षण. राशी परिवर्तन होताच दारी नांदणार लक्ष्मी. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार एका ठराविक कालावधीनंतर प्रत्येक ग्रह त्याच्या स्थितीमध्ये बदल करतो. शुक्र ग्रह हा संपत्ती, समृद्धी, भौतिक सुख, आनंद, प्रेम यांचा कारक मानला जातो. कुंडलीत शुक्र ग्रहाच्या बदलामुळे व्यक्तीला यश मिळते. धनाचा दाता शुक्र काही काळानंतर राशी परिवर्तन करतो. ज्या व्यक्तीच्या कुंडलीत शुक्र ग्रह हा व्यवस्थित असतो तेव्हा त्या व्यक्तीचं नशीबसुद्धा साथ देत असतं असे मानले जाते. आता येत्या पंचवीस ऑगस्ट रोजी एक वाजून पंचवीस मिनिटांनी शुक्रदेव कन्या राशीत गोचर करणार आहे. अठरा सप्टेंबरपर्यंत याच राशीत राहणार आहे. त्यामुळे काही राशींना बक्कळ धनलाभ होण्याची शक्यता आहे. जाणून घेऊया या भाग्यशाली राशी कोणत्या आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. या राशींना मिळणार बक्कळ पैसा. वृषभ राशी. शुक्रदेवाच्या गोचरामुळे वृषभ राशीच्या लोकांना भरपूर फायदा होण्याची शक्यता आहे. या काळात या राशीतील लोकांना व्यवसायात फायदा होण्याची शक्यता आहे. पैशाची बचत करण्यात तुम्ही यशस्वी होऊ शकता. तुमची आर्थिक स्थिती मजबूत होऊ शकते. तुम्हाला मुलांशी संबंधित काही चांगली बातमी मिळू शकते. नोकरदार लोकांना नोकरीत बढती मिळू शकते. कुटुंबात सुख शांती नांदण्याची शक्यता आहे. यावेळी धार्मिक कार्यात तुमची रुची वाढू शकते. या काळात तुमचे भाग्य चमकेल. प्रत्येक कामात यश मिळेल.
आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. नव्या कामाची सुरुवात होईल. कामातील अडथळे दूर होतील. या राशीच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक स्पर्धेत यश मिळेल. यावेळी तुमचे व्यक्तिमत्व सुधारेल. कामाच्या ठिकाणी दिले गेलेले लक्ष पूर्ण करा. या काळात तुमचे वरिष्ठ तुमच्यावर खुश असतील. आर्थिक चणचण दूर होईल आणि उत्पन्नाचे नवे मार्ग मोकळे होतील. या काळात तुमच्या आर्थिक परिस्थितीत सुधारणा होईल, पण या काळात तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवा. वैवाहिक आयुष्यात सुखाचे क्षण निर्माण होतील. नव्या कार्याची सुरुवात होईल. मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. आर्थिक चणचण दूर होईल आणि उत्पन्नाचे नवे मार्ग मोकळे होतील. कुटुंबियासोबतचे संबंध अधिक घट्ट होतील. नोकरी करणाऱ्यांना कामात सकारात्मक बदल दिसून येतील. प्रेम संबंध सुखमय होतील. लग्न ठरतील. या काळात धनुराशीच्या व्यक्तींच्या आयुष्यात आनंदी आनंद येईल. या काळात तुमच्या मनातील अनेक इच्छा पूर्ण होतील. आयुष्यातील ध्येय साध्य करण्यासाठी कष्ट घ्याल. कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. वैवाहिक जीवन सुखमय राहील. या काळात सकारात्मक विचार कराल. आयुष्यातील नवे बदल स्वीकारण्यास तयार व्हा. या काळात तुमचं उत्पन्न वाढण्याची शक्यता आहे. शेअर मार्केटमध्ये तुम्हाला आर्थिक लाभही मिळू शकतो. विद्यार्थ्यांना स्पर्धात्मक परीक्षेत यश मिळू शकते. तुम्हाला पैसे कमावण्यासाठी अधिक संधी मिळू शकतात. या काळात व्यावसायिकांना चांगला नफा मिळू शकतो. व्यावसायिकांना अडकलेले पैसे मिळू शकतात. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होऊ शकतात. मालमत्ता खरेदी करण्याचा निर्णय घेऊ शकता. वैवाहिक जीवनात सुख समृद्धी येण्याची शक्यता आहे. त्यानंतर कर्क राशी. शुक्राचं गोचर कर्क राशीसाठी फायदेशीर ठरू शकते. तुम्हाला व्यवसायात नफा मिळू शकतो. उत्पन्नात घसघशीत वाढ होण्याची शक्यता आहे. अचानक मोठा आर्थिक लाभ होऊ शकतो. या काळात तुम्ही धार्मिक किंवा शुभ कार्यक्रमात सहभागी होऊ शकता.
तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात. तुमच्या आयुष्यात तुम्हाला आनंदच आनंद मिळण्याची शक्यता आहे. या काळात तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. तसेच स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांना हवे तसे यश मिळेल. या काळात तुमचे वरिष्ठ तुमच्यावर खुश असतील. वैवाहिक जीवनात प्रेम वाढेल. या काळात तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी येईल. मुलांकडून आनंदाची बातमी मिळेल. नोकरी करणाऱ्यांना प्रमोशन मिळेल. नवीन जबाबदाऱ्या हाताळाव्या लागतील. समाजात मानसन्मान वाढेल. या राशी परिवर्तनामुळे आकस्मिक धनलाभ होतील. या काळात अडकलेली कामे पूर्ण होतील. तुमचा आत्मविश्वास वाढेल. आयुष्यात सुख समृद्धी वाढेल. कुटुंबियांसोबत प्रवास घडेल. नोकरीत पदोन्नती मिळण्याची दाट शक्यता आहे. आर्थिक परिस्थिती उत्तम राहील आणि कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. त्यानंतर आहे कन्या राशी. शुक्रदेवाचे राशी परिवर्तन कन्या राशीच्या लोकांसाठी लाभदायी ठरू शकते. या काळात मालमत्ता आणि वाहन खरेदी करू शकता. व्यवसायात सतत नफा मिळू शकतो. या काळात तुम्ही पैसा कमावण्यात आणि संपत्ती जमा करण्यात यशस्वी व्हाल. तुम्हाला गुंतवणुकीतून मोठा फायदा होऊ शकतो. कामाच्या ठिकाणी यश मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला नशिबाची साथ मिळण्याची शक्यता आहे. कायदेशीर वादात अडकलेल्या लोकांना यावेळी दिलासा मिळण्याची शक्यता आहे. या काळात तुम्हाला करिअरमध्ये चांगले यश मिळेल. नोकरी व्यवसायात फायदा होईल. तसेच या काळात अडकलेली कामे पूर्ण होतील. नोकरदार व्यक्तींना पदोन्नती मिळेल. कुटुंबात सुखशांतीचे वातावरण असेल. सर्वांसोबत चांगले संबंध निर्माण होतील आणि जुने वाद मिटतील. व्यवसायात आकस्मिक धनलाभ होतील. दूरचे प्रवास घडतील. गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांनाही यशाचे गोड फळ लाभेल. या काळात तुमच्या आयुष्यात आनंदी आनंद येईल. नव्या नोकरीची ऑफर मिळण्याची शक्यता आहे. मानसन्मानात वाढ होईल.
गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. समाधानी आणि सकारात्मक असाल. कुटुंबातही आनंदाचे वातावरण असेल. त्यामुळे आयुष्यात तणाव दूर होईल. या लोकांना आर्थिक लाभ होईल. या लोकांच्या आयुष्यातील अनेक अडचणी दूर होतील. सर्व संकटे दूर होतील. घर कुटुंबातील सदस्यांचे सहकार्य लाभेल. या लोकांना जोडीदाराबरोबर चांगला वेळ घालवता येईल. या लोकांच्या आरोग्यामध्ये सुधारणा दिसून येईल. या काळात तुमचा आत्मविश्वास वाढलेला दिसेल. तसेच विवाहित लोकांचे वैवाहिक जीवन यावेळी खूप छान असेल. यावेळी जर तुम्हाला तुमची नोकरी बदलायची असेल तर तुमची इच्छा पूर्ण होईल. त्याचबरोबर व्यापारातून पैसाही वाढेल. या काळात तुम्ही लोकप्रिय व्हाल. यासह आपला सन्मान आणि आदर मिळवू शकता. या काळात तुमचा भाग्योदय होईल. आयुष्यात सुख समृद्धीचे आगमन होईल. नवे कार्य सुरू करा. या काळात तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी येईल. मुलांकडून आनंदाची बातमी मिळेल. नोकरी करणाऱ्यांना प्रमोशन मिळेल. गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांनाही यशाचे गोड फळ लाभेल. अविवाहितांसाठी लग्नाचे अनेक प्रस्ताव येतील. उत्पन्नाचे नवे स्रोत निर्माण होतील. त्यानंतर आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांना शुक्रदेवाच्या कृपेने मोठा धनलाभ होण्याची शक्यता आहे. तुम्हाला गुंतवणुकीतून मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी यश मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या सर्व मनोकामना या काळात पूर्ण होऊ शकतात. इतकंच नाही तर उत्पन्नाचे अनेक स्रोत निर्माण होऊ शकतात. शेअर मार्केटमधून तुम्हाला भरपूर धनलाभ होऊ शकतो. समाजातही तुम्हाला मानप्रतिष्ठा मिळण्याची शक्यता आहे. या काळात तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. नोकरदार व्यक्तींना कामाच्या ठिकाणी वरिष्ठांचा सहयोग मिळेल. अडकलेले पैसे परत मिळतील. उत्पन्नाचे नवे स्रोत मिळतील. या काळात धन व सुख समृद्धीत वाढ होईल. भाग्याची साथ मिळेल. कुटुंबात शुभ कार्य होतील.
दूरचे प्रवास घडतील. या काळात तुमच्यात साहस निर्माण होईल. भाग्याची साथ मिळेल. कामाच्या ठिकाणी खूप कौतुक होईल. तुमच्या आरोग्याची काळजी घ्या. आर्थिक धनलाभ होण्याची दाट शक्यता आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींना सूर्याच्या सिंह राशीतील प्रवेशाने अनेक शुभ परिणाम पाहायला मिळतील. या काळात तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. अडकलेले पैसे परत मिळतील. नोकरी व्यवसायात पदोन्नती होईल. आकस्मिक धनलाभ होईल. कुटुंबातील जुने वाद मिटतील. आनंदाचे वातावरण असेल. श्री स्वामी समर्थ. चॅनलवर नवीन असाल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.